कसोटीतून बुमराह बाहेर. बुमराहची विश्रांती काही संपता संपेना. टी ट्वेंटी वर्ल्ड कपनंतर आणखी एका मालिकेला मोहरा मुकणार, समोर समोर आला हे मोठं कारण. तर मित्रांनो, जसप्रीत बुमराह हा श्रीलंकेविरुद्धच्या टी ट्वेंटी आणि वन डे मालिकेसाठी विश्रांतीवर होता. तर आता Bangladeshच्या मालिकेला देखील बुमराह मुकणार आहे. वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह हा भारतीय संघातील प्रमुख खेळाडूंपैकी एक आहे. त्यामुळे बऱ्याचदा त्याच्या वर्कलोड मॅनेज केला जातो. याच कारणाने त्याला टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस विजयानंतर झिम्बाब्वे आणि श्रीलंका दौऱ्यासाठी विश्रांती देण्यात आली होती. पण आता त्याच्या विश्रांतीचा कालावधी आणखी वाढवला जाण्याची शक्यता आहे. भारतीय क्रिकेट संघाला आता मायदेशात सप्टेंबरमध्ये Bangladesh विरुद्ध कसोटी मालिका खेळायची आहे. या मालिकेत बुमराहचे पुनरागमन होईल असे अपेक्षित होते. मात्र आता नव्या अपडेटनुसार त्याला या मालिकेची मालिकेसाठीही विश्रांती दिली जाणार आहे. Bangladesh विरुद्धची कसोटी मालिका एकोणीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. म्हणजे टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस स्पर्धेनंतर जवळपास अडीच महिन्यांनी ही मालिका होत आहे. दरम्यान श्रीलंका दौऱ्यानंतरही Bangladesh विरुद्धच्या मालिकेदरम्यान जवळपास दीड महिन्याचा कालावधी आहे. त्यामुळे या काळात अनेक भारतीय खेळाडू देशांतर्गत क्रिकेट खेळताना दिसणार आहेत. यात विराट कोहली, रोहित शर्मा, के एल राहुल, रवींद्र जडेजा अशा खेळाडूंचा समावेश आहे. पण बुमराहला या कालावधीत विश्रांती देण्यात येणार असल्याचे समजत आहे. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार मायदेशात Bangladesh विरुद्ध कसोटी मालिका होणार असल्या असल्याने खेळपट्ट्या फिरकी गोलंदाजाला अनुकूल बनवल्या जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेगवान गोलंदाज असलेल्या जसप्रीत बुमराहला माल या मालिकेसाठी विश्रांती दिली जाऊ शकते. तसेच दोन हजार तेवीस वन डे वर्ल्ड कपपासून दुखापतीमुळे क्रिकेट मैदानापासून दूर राहिलेल्या मोहम्मद शमीचे भारतीय संघात पुनरागमन होऊ शकते. शमीच्या टाचेवर फेब्रुवारी महिन्यात शस्त्रक्रियाही झाली होती. त्यानंतर आता तो यातून सावरत असून तंदुरुस्त होण्याच्या मार्गावर आहे. याशिवाय सप्टेंबरपासून भारतीय संघाचं वेळापत्रकही बरंच व्यस्त असणार आहे. पुढच्या चार महिन्यात दहा कसोटी सामनेही भारताला खेळायचे आहेत. या गोष्टीचा विचार करता बु बुमराहला विश्रांती दिली जाण्याची शक्यता अधिक आहे. भारताला Bangladesh विरुद्ध पहिली कसोटी सामना चेन्नईला एकोणीस सप्टेंबरपासून खेळायचा आहे. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबरला कानपूर दुसरा कसोटी सामना होणार आहे. यानंतर सात ते बारा ऑक्टोबर दरम्यान ती तीन टी ट्वेंटी सामन्याची टी ट्वेंटी मालिका होणार आहे.